जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत दोन हजार चोवीसचे top five power tiller स्पेसि टॉप फाय पॉवर टिलरचे मॉडेल आणि त्यांची प्राईस किती आहे ती. ठीक आहे, चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात जो पाचव्या नंबरवर आहे आपला तो असणार आहे मेगा टी पंधरा डिलक्स आणि याची जी प्राईज आहे ही मिनिमम प्राईज आहे ती दोन लाखापासून सुरू होते. त्यानंतर चार नंबरवर आहे Kubota P E M one forty D I, याची प्राईज सुरू होते दीड लाखापासून. तीन नंबरवर आहे ग्रीव्स कॉटनचा जी एस पंधरा डी ए I L, याची प्राईज सुरू होते एक लाख पंच्याहत्तर हजारापासून. त्याच्यानंतर दोन नंबरवर आहे व्ही एस टी शक्ती एकशे पस्तीस डी I ultra आणि ह्याची जी प्राईज आहे ती आहे सुरू होते एक लाखापासून ते दीड लाखापर्यंत. आणि जो नंबर वनवरती आहे हा आहे श्राची एस एफ पंधरा डी I आणि याची जी प्राईज आहे ती एक लाख सत्तर हजारापासून सुरू होते आणि प्रत्येक राज्यामध्ये या सगळ्यांची जी प्राईज आहे ही वेगवेगळी असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण टॉपचे जे पाच पॉवर टिलरचे जे मशीन्स आहेत हे दोन हजार चोवीससाठी जे रँक झालेले आहेत ते आपण आज बघितले. कुठला पॉवर टिलर जर का सुटत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आपण त्याच्यावर त्याला पण आपण इंडेक्सिंग करू. आणि जर का तुम्हाला कुठल्या पॉवर टिलरची स्पेसिफिकेशन व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आपण तो सुद्धा व्हिडिओ बनवू. आणि मी जर का याच्यात चुकत असेल तर ते सुद्धा मला सांगा, कारण का हे आपण गुगल रेटिंगवरती आपण हे डेटा आहे तो कलेक्ट केलेला आहे. कारण आजकाल आपला ए आय जो आहे तो फार स्ट्रॉंग होत चालला आहे, त्यानुसार आपण हा डेटा कलेक्ट केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आजसाठी एवढंच, धन्यवाद.